आणि संविधानाचं रक्षण करते या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आपण आता घोषणा देतो, म्हणजे ज्यांनी संविधानाच्या नावाखाली उलट्या बोंबासुरा करून मतं घेतली, परंतु या देशाच्या पंतप्रधानांनी संविधानाचा संविधानावर माथा टेकून शपथ घेतली. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये संविधानाचं रक्षण खऱ्या अर्थाने ज्या वेळेला नरेंद्र मोदी साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी केली, दोन दिवस स्वतंत्र अधिवेशन बाबासाहेबांचं गौरव करण्यासाठी घेतलं.
वास्तविक आजच्या कार्यक्रमाला फार मोठी पार्श्वभूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जुलै एकोणीसशे बेचाळीस साली पहिल्यांदाच कामगार मंत्री झाले. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र भारताचे पंतप्रधान झाले. त्याच्यानंतर परत बाबासाहेब संविधान लिहिल्याच्या नंतर परत जी शपथविधी झाली त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर परत एकदा मंत्री झाले. सत्तेचाळीसला कायदा मंत्री होते, पन्नासला सव्वीस जानेवारी पन्नासला स्वतंत्र भारताचा संविधानाप्रमाणे कायदा मंत्री झाले. त्यांनी तीन वेळा शपथ घेतली. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे गरिबांचे, शोषितांचे नेते रामदासजी आठवले साहेब हे तिसऱ्यांदा मन केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले. आणि मला तर असं वाटतं की नरेंद्र मोदीजी जे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांनी आंबेडकर चळवळीचा फार मोठा सन्मान केलेला आहे. कारण असं तसं जर पाहिलं तर आदरणीय रामदासजी आठवले साहेब हे गरिबांचे, शोषितांचे, दलितांचे, मायनॉरिटीचे, आदिवासींचे एक केंद्रातील चेहरा आहे. एक महाराष्ट्राचे महानीय नेते आहेत, त्याचप्रमाणे भारत देशाचे नेते आहेत. तर त्यांचा आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मुंबई प्रदेशच्या वतीने आज सत्कार झाला आहे. अतिशय ऐतिहासिक असा सत्कार झाला आहे. रामदासजी आठवले साहेबांना आम्ही सुयश चिंतितो, त्यांना जास्तीत जास्त परमेश्वराने आयुष्य द्यावं असं मी मुंबई प्रदेशच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनेते माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा आज मुंबईच्या नागरिकांनी एक मोठ्या जल्लोषामध्ये षण्मुखानंद हॉलमध्ये जो सत्कार समारंभ केला, भूतो ना भविष्य, आज आठवले साहेबांचा सत्कार करण्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी जीवाचा प्राण लावून हा यशस्वी कार्यक्रम केलेला आहे. त्याचबरोबर आज भारतातल्या इतिहासामध्ये आपल्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू ह्या देखील बा क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीला नतमस्तक झाल्या, ही देखील एक इतिहासात नोंद होईल असा आज आजचा दिवस असल्यामुळे कार्यकर्ते, रिपब्लिकन अनुयायी आज मोठ्या उत्साहात असल्यामुळे हा आजचा कार्यक्रम संपूर्णपणे यशस्वी झाला.
तर दोन महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहे. आरपीआयच्या कार्यकर्त्यांना, युवकांना काय आव्हान करतात?
नक्कीच भविष्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आपण आठवले साहेबांचे हात मजबूत करणं गरजेचं आहे. नक्कीच महायुतीचे नेतेगण आठवले साहेबांना सन्मानाची वागणूक देतील. त्यांना देखील रिपब्लिकन पक्ष शासनकर्ती जमात होण्यासाठी जो बाबासाहेबांचा संकल्प आहे तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठी.